नमस्कार. आता शेवटी प्रियाने नाटकं करून रडून रविराजचे पाय धरून तिने तिच्या आणि अर्जुनच्या लग्नाची परवानगी मिळवली आहे. शेवटी मुलीच्या सुखासाठी रविराज हा तयार होतो लग्नाला. पण प्रतिमाला हे काही पटत नाही. प्रतिमा म्हणते, पूर्णाजी, आपण जे एकमेकींना वचन दिलं होतं ते पूर्ण करण्याच्या नादात आपण चूक तर करत नाही आहोत ना? कारण अर्जुनचं सायलीवर खूप प्रेम आहे. तेव्हा प्रिया मनात म्हणते, ए प्रतिमा मूर्खबाई, आता तोंड बंद ठेव ना. मला माहीत आहे तुला हे लग्न पटतच नाहीये, कारण तुझं सायलीवर जास्त जीव आहे. पण आता तोंड बंद ठेव. तुमच्या सगळ्यांच्या नाकावर टिचून मी कसं अर्जुनशी लग्न करते ना ते बघाच. त्यानंतर परत नाटकं करत ती रडत असते. तेव्हा रविराज म्हणतो, ठीक आहे, मी तयार आहे माझ्या मुलीच्या सुखासाठी, कारण तिलासुद्धा हेच हवं आहे. प्रिया म्हणते, हो बाबा, काही झालं तरी मी अर्जुनशी लग्न करायला तयार आहे, मला अर्जुनशीच लग्न करायचं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, प्रताप, इथून पुढे जर माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं ना तर त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल आणि माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी मी कधीच बघू शकत नाही. आणि तो प्रियाला जवळ घेतो, मिठी मारतो. प्रियासुद्धा नाटकं करत लगेच त्याच्या मिठीत जाते. त्यानंतर रविराज आणि प्रतिमा निघून जातात. तर थोड्या वेळाने अर्जुन येतो. अर्जुनला बघून सगळ्यांना धक्का बसतो, कारण अर्जुनला लागलेलं असतं. त्यानंतर अर्जुन हा त्याच्या रूममध्ये जातो आणि तेव्हा चैतन्य म्हणतो, काय रे, बायकोने I love you म्हटल्याबरोबर तुझ्या जखमा दुखायच्या थांबल्या का? तेव्हा अर्जुन म्हणतो, बायकोच्या I love यूसाठी अशा मी अंगावर कितीही जखमा झेलायला तयार आहे आणि त्या आयुष्यभर राहिल्या तरी मला चालतील. तर इकडे आता मात्र अर्जुन सायलीने दोघांनीही एकमेकांवरचं आता प्रेम व्यक्त केलं आहे, त्यामुळे ते दोघंही खूपच खुश आहेत. अर्जुन निघून गेल्यावर सायली विमलला हात पकडते आणि तिला गोल गोल फिरवत असते आणि म्हणते, विमलताई, आज ना मी इतकी इतकी खुश आहे, मला खूपच आनंद झाला आहे की माझा हा आनंद माझ्या पोटात काय जगात सुद्धा मावत नाहीये. सायलीचं ते हसणं बघून कुसुमला सुद्धा बरं वाटतं, कारण किती दिवसांनी सायली अशी मनमोकळेपणाने हसलेली असते. तर इकडे रविराज आणि प्रतिमा घरी आल्यावर रविराजने त्यांच्या लग्नाला होकार दिलेला असतो, हे काही प्रतिमाला पटलेलं नसतं. प्रतिमा रविराजला म्हणते, अहो तुम्ही कसा काय होकार दिलात? तुम्हाला माहीत आहे ना अर्जुनचं तन्वीवर अजिबात प्रेम नाही, त्याचं सायलीवर प्रेम आहे. अजून अर्जुनला विचारलं देखील नाही लग्नाबद्दल आणि तुम्ही सर्वजण निर्णय घेऊन मोकळे झालात. अहो अर्जुन कधीच ह्या लग्नाला तयार होऊ होणार नाही, कारण सायलीच्या डोळ्यात मी त्याच्याबद्दलचं आणि त्याच्या डोळ्यात सायलीबद्दलचं प्रेम मी बघितलं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, प्रतिमा बास, आता ते अर्जुन पुराण मला नको आहे. मी माझ्या मुलीच्या सुखाचा विचार करणार, माझ्या मुलीला जे हवंय तेच मी करणार. त्यामुळे आता आपण हे लग्न करून द्यायचं, होकार द्यायचं या लग्नाला, असं म्हणून रविराज निघून जातो. प्रतिमा म्हणते, नाही, काहीही झालं तरी मी हे लग्न होऊ देणार नाही, कारण सायलीने माझ्यासाठी खूप काही केलं आहे. सायलीमुळेच आज मी जिवंत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण सायलीने जर मला त्या गुंडांच्या तावडीतून वाचवलं नसतं तर आज मी इथे यांना दिसलीच नसते. मी सायलीला कधीच दुखावणार नाही, त्यामुळे आता मला सायलीला भेटावं लागेल आणि हे सांगावं लागेल, तिला विचारावं लागेल की तुझं अर्जुनवर प्रेम आहे का? आणि मला तरी वाटते प्रेम आहे आणि मी अर्जुन सायलीला एकत्र आणणार, अर्जुनचं तन्वीशी लग्न कधीच होऊ देणार नाही. तर आता प्रतिमा अर्जुन तन्वीचं लग्न मोडण्यासाठी काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.